पण आज मला समजलं नाही, आज तू का बरं स्वयंपाक करताय?
ते आहे तिकडं बसेल.
बसेल आहे.
काय झालं का अजून तिला स्वयंपाक?
तर आज काय कारण होतं रुसण्याचं तर समजलेलं आहे. काय होतं कारण? नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. आणि सकाळीच सकाळी आज सात वाजताच आईचं चालू आहे इकडं स्वयंपाक. बापा एवढा सकाळी
डबा द्यायला लागते ना.
कामावर जायचं आहे, त्याच्या डबा करावाच लागते.
हा.
आणि एकदम सकाळी हा व्हिडिओ पण सकाळी शूट करतो आहे मी, तोच प्रॉब्लेम असतो, सकाळीच घ्यावा लागतो व्हिडिओ. आणि आज काय केलं डब्यावरती?
सोल्याची भाजी, मुगाच्या मुगाच्या दाण्याची.
सोलाची, मुंगाच्या दाण्याची सोलेची भाजी.
हा, वाटून पोळ्या,
पुढे आणखी काय केलं सोबत?
भात केला.
भात केला.
हम्म.
तर असं आहे आज मुंगाची सोले दाखवू इकडं. हिरव्या मिरच्याची आहे. तर हिरव्या मिरच्याचं आहे. आणखी कुकरात नाही भात.
कुकरात भात.
आणि इकडे चालू आहे पोळ्या. पण आज मला समजलं नाही, आज तू का बरं स्वयंपाक करताय?
ते आहे तिकडं बसेल.
बसेल आहे,
काय झालं का अजून तिला स्वयंपाक करत नाही म्हणले.
करत नाही.
हा, डब्यात द्यास लागते ना मग.
हम्म.
उपाशी जाते ना, जाशील मग. बसली पोळ्या करायला, भाजी केली.
तर असं आहे, राधिका आज बहुतेक रुसली काय माझी, काय झालं तिला?
काय माहिती आता, काय विचार ना.
इकडे का राधिका? राधिका आल्या इकडे. काय झालं आज? काय बरं
काही तर नाही झालं.
काहीच नाही झालं? काही नाराज आहे का? काही अडचण?
अडचण नाही.
मग किचनमध्ये आज का बरं गृहिणीचा हात किचनमध्ये का लागत नाही? माझा डबा आई बनवत आहे. काय तर कारण असणार ना. काय बोल की ग, एवढा वेळ असते का?
लग्नाच्या आधी काय
हम्म. बोल, लग्नाला किती दिवस झाले?
किती महिने झाले आपल्याला लग्नाला?
अडीच महिने.
अडीच महिने.
मग
मग काहीतरी घेणार होते ना तुम्ही?
विसरलो काय मी?
आठवा.
काय राहिलं मला नाही आठवत आहे, तूच सांग.
ड्रेस घेणार होता ना? कारण मला साडी ना सुचवत नाही काय.
असं आहे का, म्हणून डबा करणार नाही का आज?
हां. हम्म. आज म्हटलं स्वयंपाक करणारच नाही.
अरे वा,
जोपर्यंत तुम्ही ड्रेस आणणार नाही.
मी विसरलो होतो का, तुला म्हटलं होतं काहीतरी घेणार म्हणून, ड्रेस घ्यायचा का?
हां. काय? हां, ड्रेसेस.
तर मित्रांनो बघा, आत्ता समजलं मला की राधिका का रुसली होती, तर तर तिला पाहिजे होतं ड्रेस.
ड्रेस.
असं आहे का, ड्रेसवरती काम करा करायला सोपं जाते,
हां. त्यामुळेच म्हणत आहे.
साडीवरती खूप त्रास होते.
हां.
आईला विचार, आई तू लग्न झाल्यावरती एक दोन महिन्यात ड्रेस नेसला की साडीवर होते?
पहिले कुठं ड्रेस होते, पहिले साड्याच होत्या.
साड्याच होत्या आहे ना?
हो, आताच्या पोरीला नाही आवडत साडी. साडीनं सुचत नाही काम करायचं. ड्रेसचं ते बघ बांधून घेते त्या ओढणी, बस.
हां, म्हणजे ड्रेस सोपं जाते
हा, आण जा ना मग, आण ना, आण तिला ड्रेस मग, जा एक दिवस.
घ्यायचा,
मला तर आवडतो ड्रेस.
म्हणजे ड्रेसवरती काम करायला सोपं जाते म्हणून ड्रेस आवडते.
हां, सोपंही जाते.
हा, रोहिणी तर पहिल्यापासून ड्रेसच घालून राहिली.
हां.
रोहिणी.
आता ते सिटीत नाही आहे, आपण खेड्यात नाही आहे,
तसं काही नसते.
मग
शहरी भाग आणि ग्रामीण भागाचं तसं काही आजकाल म्हणजे ड्रेस म्हणजे कम्फर्टेबल झालेला आहे. सर्वच जण घालू शकतात.
असं आहे का?
हं.
म्हणजे खेड्यातलं आणि शहरातलं असं काही नाही,
तसं काही नाही राहिलं आता.
कारण बरेच जण आता पाहिलं असेल ना आपण, आपल्या इथं आसपास जवळपास नाही ना कोणी ड्रेसवर जास्त नवीन जोडपं झालं त्यापैकी
हं. हं. आहेत ना.
आहेत का?
हां.
म्हणजे कोणा केलं नाही तर
हं.
कोणा सुरुवात केली नाही समजा, तर आपण करायची का
हां, करायचं त्याच्यात काय.
ड्रेस घालायचीच?
हं. ड्रेस म्हणजे आवडीचा भाग नाही आहे तो. म्हणजे त्याने काम वगैरे करायला सोपी जातो.
हां
त्यामुळे म्हणत आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही, कारण ड्रेसच एक ड्रेसच आहे ना.
हं.
आता पहिला काळ वेगळा होता आईचा जसं,
हा, आता सगळ्या आहे बापा, आता पाहिजेच.
आता खूप वेगळं आहे.
पहिले साड्याच होत्या.
खरेदी करायची आपल्याला लवकर ड्रेसची.
खुश झाली खरेदी म्हटलं तर. अरे बाप, असं असते खरेदी म्हटलं ना तर पहिले चेहऱ्यावर हसू येते, यायलाच पाहिजे.
हां.
बरं ड्रेसमध्ये कुठले आवडले तुला घालायला?
ड्रेसमध्ये कुर्तीज पॅटर्न, अम्ब्रेला पॅटर्न असतात, बरेचसे पॅटर्न आहेत.
पाहूया आपण एक दिवस जाऊ आता, ज्या दिवशी कामावर जाणार नाही.
हम्म. हां.
तर मलाही उशीर होईल आता कामावर जायला, त्यामुळेच सकाळीच घेत आहे शूट. हा साडेसात वाजता शूट घेत, सात साडेसातला.
हम्म.
किचन ओटा पण सफा करून चालू आहे लगेच.
घाण होते ना बाई.
मग त्याच्यामुळे होतं आहे ना कारण, काय कारण होतं सापडलेलं आहे.
हम्म. त्यामुळेच हां.
खरंच होतंय असेल माझा लय साडीनं येणं जाणं करावं लागते,
त्रास होतो ना.
त्रास होतो ना, तर त्या त्रास होतो त्याच्यामुळे होऊ शकते की.
हां. हम्म.
तर आज काय कारण होतं रुसण्याचं तर समजलेलं आहे. काय होतं कारण
ड्रेससाठी.
ड्रेससाठी.
हम्म.
तर ड्रेस नसल्यामुळेच आज स्वयंपाक केला नव्हता राधिकानं. आईचं चालू होतं इकडं किचनमध्ये, आईनंच आज डबा केलेला आहे. आणि राधिकांना थोडंसं सांगितलं तिची नाराजगी काय आहे तर. मग आता जायचं एक दिवस,
जायचं, खरेदी करायची.
ज्या दिवशी कामावर सुट्टी असेल त्या दिवशी जायचं, खरेदी करायचं.
हम्म.
तर असं आहे मित्रांनो, प्रत्येक घरी असतेच हे काही ना काही थोडंफार तरी काय असेल ना. आता तर खुश झाली ना.
हो.
आपल्या गावात सर्वच घालतात का नवीन जोडपे?
नाही, आजपर्यंत दिसले नाहीत मला. पण त्यांनी नाही सुरुवात केली, आपण सुरुवात करू.
आपण करायची का?
हम्म.
अच्छा, करू, काय हरकत नाही. जाऊ आपण एक दिवस मार्केटला, करू तिथून खरेदी, कारण आपली खरेदी राहिलेली आहे जवळपास एक दीड महिना झालेला आहे, परत आपली खरेदी केली नाही आपण काही.
हम्म.
तेव्हा ड्रेस पण घ्यावा लागणार तुला.
निघाला निघाला तिंकाला निघाला.
तर असं सर्व चालू आहे तयारी. आणि आईनं आज टिफिन केलेला आहे, पॅक पण केलेला आहे.
हो.
तर असे व्हिडिओ चालूच राहणार आहे आपल्याला, तुम्हाला.
कंटिन्यू आणणार आहे मी असे व्हिडिओ. तुम्हाला जर वाटत आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. कर इकडे सर्वांना बाय.
बाय.